कोण म्हणतं कोकणात उद्योजक घडत नाहीत? हे उद्योजक घडवण्याचं काम येथील वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्ट करीत आहे. त्यांच्या या प्रयत्नांना यश येत आहे. या ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी काय म्हटलंय पाहूया.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र दीपक खाडगे. मी वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्टचा कोर मेंबर आहे आणि अ, माझ्या बाजूला अ, आमचे अ, अध्यक्ष, चेअरमन, आमचे मेंटर संत डॉक्टर संतोष कामेरकर सर आहेत. अ, आमच्या संस्थेचं बेसिकली कार्य आहे की उद्योग, कला, क्रीडा, अ, सांस्कृतिक क्षेत्रात अ, आम्ही कार्य करतो. सर्व वैश्य उद्योजक एका प्लॅटफॉर्मवरती येऊन बिझनेस आम्ही शेअर करतो. त्याच्यानंतर उद्योजकांना डेव्हलप करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. Outbound reference sharing, network meetings, business क्लबमध्ये मेंबर झाल्याच्या नंतर त्याला M D P, member development program, त्याच्यानंतर आउटबाउंडमध्ये L D P, leader development program, असे आमचे प्रोग्राम्स राबवले जातात. Thank
अ, कोकण ग्लोबल महोत्सव यावर्षी आयोजित केलेला आहे. त्या त्यामध्ये आपण स्टॉल उभारले आहेत, याचा कसा फायदा झाला आहे, कसं आयोजन करण्यात आलेलं आहे?
you. या ग्लोबल कोकण याच्यामध्ये आम्हाला स्टॉल ह्याच्या भेटल्यामुळे आम्ही अ, आमचे जे प- प्रचार आणि प्रसार अ, खूप चांगल्या पद्धतीत झाला. आतापर्यंत आजचा दुसरा दिवस आहे. आम्हाला असं वाटतं की अंदाजे एक अ, तीस पस्तीस हजाराच्या वरती आमच्या स्टॉलला व्हिजिटर्स या दोन दिवसामध्ये येऊन गेले.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष कामेरकर, लाईफ आणि बिझनेस कोच आहे आणि आमची संस्था आहे वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्ट. गेल्या पंधरा महिन्यापासून आमची संस्था कार्यरत आहे आणि पूर्ण जगभरातून आमच्याकडे सभासद होत आहेत. प्रामुख्याने वैश्य हा बिझनेस करणारा समाज असं म्हटलं जातं आणि मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये वैश्य समाज आहे. आज दोन दिवसाच्या एक्झिबिशनमध्ये अनेक वैश्य बांधव, अनेक उद्योजक आमचे स्टॉल येऊन गेले. प्रामुख्याने गेल्या दीड वर्षामध्ये सगळे आमचे सभासद आहेत आणि पूर्णपणे धावपळ करून सगळ्यांपर्यंत लोकांना सं पोचवतात. एक महिला विंग आमच्याकडे आहे, त्यामध्ये महिलांना उद्योजक क्षेत्रामध्ये आम्ही आणतोय. आम्ही मेंटॉरिंग पण राबवतो. मेंटॉरिंगमधून आम्ही हँड होल्डिंग करतो आणि त्या उद्योजकाचा बिझनेस जर पाच करोड असेल तर तो पन्नास करोडला घेऊन जायचा, दहा लाख असेल तर पन्नास लाख पुढे तसं घेऊन जायचा. आणि प्रामुख्याने कोकणामध्ये अनेक अपॉर्च्युनिटी आपल्याकडे आहेत. लोकांच्या आंब्याच्या बागा आहेत, काजूच्या बागा आहेत, समुद्राजवळ जागा आहेत, त्याचा उपयोग त्यांनी कसा करावा हा प्रयत्न करतो. वेगळ्या प्रकारचे आमच्याकडे तीन हजार सभासद आहेत. तीन हजार सभासदमध्ये सगळ्या प्रकारचं आमच्याकडे नेटवर्क उपलब्ध आहे. लाईक कोणाला प्लंबरपासून ते कम्प्युटरपासून ते जमीन पाहिजे अशी कुठल्या प्रकारची कामं पाहिजे असेल, वेस्ट कंट्रोल असेल, रिसॉर्ट असेल, बिल्डर असेल, बिल्डिंग मटेरियल असेल, बिझनेससाठी मार्गदर्शन असेल, सगळ्या प्रकारचं आम्ही करत असतो. आणि माझ्यावर माझे सर्व सहकारी आणि माझे सर्व आमचे सभासद खूप जोमाने काम करतात. आमचं टॅगलाईन आहे एकच ध्यास, वैश्य समाजाचा विकास, आणि त्या माध्यमातून आम्ही उद्योजक घडवतोय आणि जो उद्योजक घडला, एका समाज मोठा तर समाजातून देश मोठा होतो आणि त्यातून मोठं काम उभं राहू शकतं. त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे वैश्य ग्लोबल बिझनेस ग्रुपचा आणि आज वैश्य कोकण महोत्सवामध्ये देखील आमचा स्टॉल याचा फायदा. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.